नमस्कार मंडळी, मी वृषाली. आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे rava cake. तर त्याचं साहित्य आणण्यासाठी आज मी मार्केटला चाललेलो आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, हे आहे रबा माडखोलकर महाविद्यालय, जिथे माझं 5वी ते ग्रॅज्युएशनपर्यंतचं संपूर्ण शिक्षण झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा या कॉलेजकडे बघितल्यावर जुन्या आठवणी नव्याने ताज्या होतात. तर अशा प्रकारे गाडीमध्ये पेट्रोल वगैरे घालून आल्यानंतर आम्ही सुपर बाजारमध्ये गेलो आणि जे काही rava cake बनवण्यासाठी साहित्य लागणार होतं ते घेऊन आम्ही पुन्हा घरी आलो. तर चला मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, एकाच वाटीच्या साहाय्याने सर्व काही इथं मी साहित्य घेतलेलं आहे. तर एक वाटी तूप आहे, एक वाटी दही आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी साखर आहे आणि ज्या वाटीने आपण हे सर्व साहित्य घेतलं त्याच वाटीने 2 वाटी रवा घेतलेला आहे. तर इथं भांड्यामध्ये एक वाटी तूप, एक वाटी दही आणि एक वाटी साखर घेतलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जी की साखर आहे ती थोडी वितळेल. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे छान मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी मैदा आणि इथं 2 वाटी मी रवा घेतलेला आहे तो घालायचा आहे. हा रवा तुम्ही थोडाफार मिक्सरला फिरवून देखील घेऊ शकता आणि बारीक असेल तर मग काही हरकत नाही. आणि हे मिश्रण पुन्हा आपल्याला छान असं मिक्ससर थोडं सैलसर असं करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता हे थोडं घट्ट आहे, तर यामध्ये तुम्हाला लागेल तेवढं दूध घालायचं आहे आणि हे सैलसर मिश्रण असं बनवून घ्यायचं आहे.
तर इथं मी 2 ते 3 चमचे असं दूध वापरलेलं आहे आणि हे मिश्रण सैलसर असं करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर आणि त्याच चमच्याने अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरायचा आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून आपल्याला यामध्ये इसेन्स वापरायचे आहेत किंवा तुम्ही वेलची पावडरही वापरू शकता. 1-2 थेंब मी इथं व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे आणि पुन्हा हे छान मिक्स करून मी 10 ते 15 मिनटं याला असंच ठेवून देणार आहे. म्हणजे जो की रवा आहे तो छान असा फुलेल आणि त्यानंतर आपण हा केक बनवायला घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रमाणात मी हे सैलसर मिश्रण केलेलं आहे. हे पळीमधून या प्रकारे पडलं पाहिजे. आता मी 10 मिनटं इथं हे मिश्रण ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत जो कुकर आहे तो मी प्रीहीटला ठेवून दिलेला आहे आणि इथं मी कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि मोठ्या फ्लेमवर कुकर प्रीहीटला ठेवलेला आहे. आता तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर असं आपण भांड्याला तेल लावून त्यावर मैदा भरभरून घ्यायचा आहे आणि जे मिश्रण आपण केकचं केलं होतं ते या डब्यामध्ये मी ओतून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि छानपैकी हा आपल्याला डबा एक 2-3 वेळा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे ज्यामध्ये एअर पकडली जाते ती एअर हलकी होऊन निघून जाते. आणि अशा प्रकारे आपण वरती तुम्हाला हवं असेल तर टुटी फ्रुटी यूज करू शकता किंवा इथं मी असे मनुके वापरलेले आहेत तसं देखील करू शकता किंवा नाही घातलात तरी काही हरकत नाही. तर इथं कुकर प्रीहीट झालेला आहे आणि आपण जे केकचं बॅटर बनवून घेतलं होतं तो डबा मी या कुकरमध्ये ठेवलेला आहे. कुकरमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर हा डबा ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे आणि जवळपास एक 30 किंवा 25 मिनटं तरी आपल्याला असाच हे एकदम स्लो गॅसवर मीडियम हीटवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही 25 ते 30 मिनिटांनंतर बघू शकता केक छान असा फुलून आलेला आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला हा केक डब्यामधून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर त्याच्या कडा ज्या आहेत त्या मी सोडून घेतलेल्या आहेत आणि किती छान आणि मस्त केक आपला इथं बनवून तयार आहे आणि चवीलाही खूप अप्रतिम लागतो. तुम्ही नक्कीच एकदा हा केक अशा प्रकारे बनवून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदात राहा.